नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी घेऊन तुमच्या समोर हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, सोलापूर महानगरपालिका सोलापूरचा जो काही निकाल आहे तो आपल्या समोर लागलेला आहे. ओके, बघा, चार पोस्ट गृह प्रसिद्धी आपल्या समोर आहे. आजचीच तारीख आहे बघा सहा तीन दोन हजार चोवीस. बघा, दोन जास्तीत जास्त पाच मिनिटं अगोदर मित्रांनो हा जो काही आपला निकाल आहे हा लागलेला आहे. म्हणून मित्रांनो सर्वात ही जी काही आनंदाची बातमी आहे सर्वप्रथम व्हिडिओ आपणच या लेक्चरवरती घेत आहे, म्हणून सर्वांनी काय करा, व्हिडिओला लाईक करा. ओके, जबरदस्त आनंदाची बातमी मित्रांनो. बघा, संदर्भ काय तर बघा, जावक क्रमांक नवा सरळ सेवा पदभरती तीनशे चाळीस नऊ अकरा तेवीस आणि पंधरा बारा दोन हजार तेवीस प्रसिद्धी पत्रक आहे. प्रसिद्धी पत्रक आपण थोडक्यामध्ये वाचून घेऊया आणि टॉपरला किती गुण आहेत ते बघूया. ओके, बघा, सोलापूर महानगरपालिकेकडून उपरोक्त संदर्भान्वये जाहिरात प्रसिद्ध करून वर्ग अ अराजपत्रित ते वर्ग ड मधील आस्थापनेवरील एकतीस विविध वर्गांमधून तीनशे दोन पदे भरण्याबाबतची पदभरती मित्रांनो काय तर बघा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. मित्रांनो, ही जर पीडीएफ तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला सिंपल काय करायचंय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, सिंपल काय करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथं लिंक आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची, तिथून टेलिग्राम चॅनलवर व्हिजिट करा, ही पीडीएफ डाउनलोड करा मित्रांनो, आणि आपला जो काही निकाल आहे ते जो काही स्कोर आहे तो आपण चेक करू शकता. ओके, बघा थोडक्यामध्ये हे आता नोटिफिकेशन प्रसिद्धीपत्रक वाचून घेऊया आपण. उपरोक्त पदभरती जाहिरातींमध्ये नमूद पदाच्या ऑनलाईन परीक्षा दिनांक पंधरा दोन चोवीस ते सतरा दोन चोवीस या कालावधीत कोणत्या कंपनी घेतली होती तर टी सी एस ने, आणि मित्रांनो निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर घेण्यात आलेली होती. तसेच उपरोक्त एकतीस वर्गांपैकी खालील नमूद पदाचे टी सी एस आयओन कंपनीकडून सोलापूर महानगरपालिकेस दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सादर केलेल्या माहितीनुसार उमेदवारांना सदर परीक्षेत प्राप्त झालेल्या गुण याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसे बघा, सदर सदरचे गुण पाहण्याकरता सोलापूर महानगरपालिकेची जी काही वेबसाईट आहे या संकेतस्थळावर आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बघा, साईट थोडीशी व्यस्त आहे, बिझी आहे, त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, सिंपल आपल्या टेलिग्राम चॅनलवर जा, तिथून ही फाईल डाउनलोड करा आणि आपला निकाल बघा. ओके, बघा, वेबसाईटला व्हिजिट केल्यापेक्षा टेलिग्रामला व्हिजिट करा आणि तिथून बघा हे चार पोस्ट आहे की ज्याचा निकाल लागलेला आहे. कोणकोणता तर आरोग्य निरीक्षक कट क गट क, केमिस्ट गट क, अनुरेखक ट्रेसर ज्यालाच कट क, तसेच बघा फिल्टर इन्स्पेक्टर गट क यांचा काय निकाल आहे मित्रांनो तो लागलेला आहे. ओके, बघा आता थोडक्यामध्ये टॉपरला किती गुण आहेत. ओके, बघा आता केमिस्ट क्लास थ्री, बघा केमिस्ट क्लास थ्रीचा हा काय तर निकाल आहे. ओके, आणि मित्रांनो मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन किती आहे तर एकशे चौतीस आहे. ओके, नॉर्मलायझेशनचा कुठल्याही प्रकारे आपल्याला कॉलम दिसून येत नाहीये याच्यामध्ये, आपल्याला फक्त कॉलम काय दिसत आहे, serial number, application sequence number, roll number, applicant name आणि मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन. ओके, बघा टॉपरला एकशे चौतीस गुण आहेत. तसंच बघा या पदाकरता आपण थोडक्यामध्ये बघून घेऊया कितीवरती लिस्ट आहे. ओके, बघा आता एकतीस एकतीस जागा होत्या, इथे एकतीसव्या क्रमांकाच्या विद्यार्थ्याला छप्पन आहे. ओके, म्हणजे छप्पन वरती कुठंतरी काय तर लिस्ट क्लोज झालेली आहे छप्पन वरती. त्यानंतर बघा एकाच पीडीएफ मध्ये चारीचे चारी निकाल लावण्यात आलेले आहे मित्रांनो. ओके, महानगरपालिकेचं कामच खतरनाक राहते मित्रांनो, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांनी या महानगरपालिकेचा सोलापूर नाग महानगरपालिकेचा फॉर्म भरलेला आहे त्यांनी काय करायचं आहे, सिंपल आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्यायचं आहे आणि तिथून ही जी काही पीडीएफ आहे डाउनलोड करून घ्यायची आहे आणि आपला निकाल मित्रांनो बघायचा आहे. आणि मित्रांनो तुमचं जर सिलेक्शन झालं असेल तर फक्त कमेंट बॉक्समध्ये आपल्याला तशा प्रकारची कमेंट करायची आहे. ओके, बघा तुमचं जर कुठल्याही प्रकारे सोलापूर महानगरपालिकेमध्ये जर मित्रांनो सिलेक्शन झालं तर तुम्हाला काय करायचं आहे, तशी कमेंट करायची आहे, जेणेकरून मित्रांनो आपल्याला सुद्धा समजेल की आपले जे काही व्ह्युअर्स आहेत त्यापैकी किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ओके, बघा यानंतर काय तर बघा फिल्टर इन्स्पेक्टर, फिल्टर इन्स्पेक्टरचा जर विचार केला तर टॉपरला किती गुण आहेत तर एकशे साठ आहेत. ओके, टॉपरला आहेत एकशे साठ गुण. ओके, आणि मिनिमम किती आहे मित्रांनो सर्वात शेवटच्या क्रमांकाच्या विद्यार्थ्याला गुण, तर ते बघूया आपण. सगळ्यात शेवटच्या विद्यार्थ्याला गुण आहेत मित्रांनो अडुसष्ट. ओके, अडुसष्ट. तसेच बघा यानंतरची पोस्ट बघूया, सिंपल पोस्ट आहे, तिचं नाव आहे sanitary inspector class three. Okay, टॉपरला गुण आहेत एकशे अठ्ठेचाळीस. यानंतर बघा जे कमी विद्यार्थी बघा जे कमी गुणावाले विद्यार्थी आहेत ते सुद्धा आपण बघूया थोडक्यामध्ये. ओके, बघा याच्यात थोडेसे जास्त विद्यार्थी आहेत. सवर बघा आपल्याला काय तर कुठंतरी कट ऑफ वरती चर्चा करणार आहे आपण. हे पीडीएफ झाल्यानंतर जागा किती होत्या प्रत्येक गोष्टीवरती अचूक असं विश्लेषण करणार आहे आपण. ओके, बघा यानंतर टेक्निकल सर्व्हिस जी काही पोस्ट आहे त्याच्या टॉपरला किती गुण आहेत तर एकशे चौतीस आहेत. आशा करतो मित्रांनो सर्वांनी आपला जो काही निकाल आहे हा टेलिग्रामला जॉईन करून आपला बघितला असेल. मित्रांनो अशाच प्रकारचे जर तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ हवे असतील तर तुम्हाला सिंपल काय करायचं आहे माहिती आहे का, बघा व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब अशासाठी करायचं आहे की भविष्यामधील कुठल्याही एक्झामचं नोटिफिकेशन सर्वात फास्ट हवे असेल तर मित्रांनो Ak Perfection Academy आहे की जे तुम्हाला अप टू डेट ठेवत असते. ओके, लक्षात ठेवा. तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, इथेच थांबूया. सर्वांचे मनापासून धन्यवाद.